मराठा समाजाने मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंतरवाली ते मुंबई पायी मोर्चा काढला होता. त्यावेळी राज्य सरकारने मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्यासाठी सगळे सोयरेबाबतची अधिसूचना काढण्यात आली होती. म्हणून राज्य सरकारने तातडीने विधिमंडळ अधिवेशन घेऊन अधिसूचनेवर कायदा करावा या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीने जिंतूर बंदचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यापाऱ्यांनी बंदला पाठिंबा देत कडकडीत बंद पाळला. जालना जिल्ह्यातील अंतरवाली ते मुंबई येथे मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पदयात्रा काढण्यात आली होती. यावेळी राज्य सरकारने मराठा समाजाला ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या नातेवाईकांना आरक्षण देण्यासाठी सगळे सोयरेबाबतची अधिसूचना काढण्यात आली होती. त्याची तत्काळ अंमलबजावणी करावी यासाठी विशेष अधिवेशन घेण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केले आहे. दरम्यान चौथ्या दिवशी तब्येत खालावत जात आहे म्हणून सकल मराठा समाजाच्या भावना राज्य सरकारच्या विरोधात तीव्र होत चालल्या आहेत. यामुळे सकल मराठा समाजाने महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. दरम्यान जिंतूर शहरातील सकल मराठा समाजाने तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना निवेदन देऊन बंद पाळण्याचे आवाहन केले होते. यावेळी सकल मराठा समाजातील तरुणांनी प्रमुख रस्त्यावर मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन दिले. दरम्यान व्यापाऱ्यांनी बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी कडकडीत बंद पाळण्यात आला. दरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता.